आवाज बंद करा, व्हिडिओ रेकॉर्ड होता, आवाज नको करू.
व्हिडिओ रेकॉर्ड होतोय.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी मनरेगा योजनेअंतर्गत मोफत सायकल मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे ते पण सांगणार आहे आणि अर्ज कुठं करायचा आहे हे पण सांगणार आहे. बघा मित्रांनो, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे, परंतु यासाठी आवश्यक माहिती असणे आवश्यक आहे आणि प्रत्येक गरजू नागरिक, प्रत्येक महाराष्ट्राचा नागरिक या योजनेचा लाभ घेऊन एक स्वतःसाठी सायकल घेऊ शकते. परंतु मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्राचे नागरिक असाल आणि नवीन असाल तर कंपल्सरी सर्वांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे बंधनकारक आहे मित्रांनो, कारण आपलं चॅनल सरकारी योजनांचं हे महाराष्ट्रातील सर्वात छान चॅनल आहे. तरी सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. यासाठी तुम्हाला काय आवश्यक डॉक्युमेंट पाहिजे. सर्वप्रथम या योजनेचा उद्देश बघा मित्रांनो, ही योजना कशासाठी आहे? जे लोक जे वर्कर आहेत, जे काम करतात मित्रांनो, काम करण्यासाठी त्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागते. रिक्षाला पैसे खर्च करावे लागतात, विविध ठिकाणी पैसे खर्च करावे लागतात. तो अशा लोकांसाठी शासनाने सायकलला दिलेले आहेत आणि सायकलला मिळण्याच्या काही पद्धती आहेत, त्या पद्धती मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असतील तर तुम्ही हा फॉर्म भरा, जर डॉक्युमेंट नसतील तरी मी तुम्हाला सांगणार आहे डॉक्युमेंट कशाप्रकारे तुम्ही काढायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे, ठीक आहे. आणि काही अडचण आली तर नक्की निश्चितच तुम्ही कमेंट करा. आणि या योजनेची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट बघा, तुमचं आधार कार्ड, तुमचं bank account number, bank passbook, त्याच्यानंतर मनरेगा कार्ड जे आहे मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे कार्ड ज्याच्याजवळ असतील त्यालाच ते पैसे या ठिकाणी मिळतील. तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे कार्ड कशाप्रकारे काढायचं. ज्याच्याजवळ कार्ड आहे अशाच व्यक्तीला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आणि त्याच व्यक्तीला सायकल मिळणार आहे. त्यानंतर तुमचा फोन नंबर मित्रांनो, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट आणि 90 दिवस काम केल्याचा अनुभव. परत डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे, अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरताना लागणार नाही, तुम्हाला फक्त डॉक्युमेंट लागतील. आता ज्याच्याजवळ मनरेगा कार्ड आहे त्यांनी हा फॉर्म भरा. ताबडतोब तुम्हाला 1 ते 2 आठवड्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर शासकीय कार्यालयातून तुम्हाला सायकल या ठिकाणी मिळेल. आता ज्याच्यावर कार्ड नाही त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन जवळच्या सायबर कॅफेवरती जाऊन मनरेगा कार्ड काढून घ्यायचं आहे त्यांना भेटून.
कार्ड आल्यानंतर तुम्ही सुद्धा या ठिकाणी फॉर्मला अप्लाय करा. ते कार्ड मिळाल्यानंतर तुम्हाला विविध योजनांमध्ये फॉर्म भरता येईल आणि या योजनाचा लाभ घेता येईल. मित्रांनो, अशा अनेक योजना असतात की ते खूप सहजासहजी लोकांपर्यंत लोकांना त्याचा लाभ मिळतो, परंतु लोकांना नॉलेज नसल्यामुळे आणि माहिती नसल्यामुळे लोकांना त्या गोष्टी मिळत नाही. अशा विशिष्ट योजना असतात की ते विशिष्ट लोकां गटांपुरते असतात, पण त्याचा लाभ सर्व घेतात. उदाहरणार्थ मित्रांनो, भांडे वाटप योजना होती. भांडे वाटप योजना फक्त जे बांध कामगार होते, फक्त कामगारांसाठी होती, परंतु भांडे घेण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी खूप लोक आले होते. विविध जे स्वतः कामगार होते असे सुद्धा लोक खूप आले होते आणि भांडे घेऊन गेले होते. फक्त नॉलेज महत्त्वाचं असते मित्रांनो. जर तुम्हाला नॉलेज जर असलं तरच तुम्ही अशा योजनेचा लाभ घेऊ शकता. मग तुम्ही त्या गटात असो नसो, नॉलेज महत्त्वाचं आहे. म्हणून हे डॉक्युमेंट आणा, मनरेगा कार्ड काढून घ्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन, आणि तिथे गेल्यानंतर हा सुद्धा फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरून टाका. आणि हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एक वेळा आपलं चॅनल ओपन करा मित्रांनो, आणि चॅनलवर बघा, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे अनेक शासकीय योजनांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, महिला असाल, मुलगी असाल किंवा वृद्ध असाल, प्रत्येकासाठी सरकारी योजना असतात आणि कॅटेगरीसुद्धा याला मॅटर करत नाही. जर तुम्ही SC, ST, OBC, open कुठल्याही कॅटेगरीचे जरी असाल तरी बरेचशा अशा योजना असतात की ते कॉमन असतात सर्व कॅटेगरीसाठी, परंतु तुमच्यापर्यंत ती योजना प्रशासन आणि सरकार पोहोचू शकत नाही मित्रांनो. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारची योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. म्हणून तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, आणि जर व्हिडिओ समजला नसेल तुम्हाला तर तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून परत एकदा बघायचा आहे, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे या योजनेची, जे मी तुम्हाला बोलली तेच टाकलेली आहे, जे मी वाचली ती माहिती तुम्ही इकडं वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती कळेल. आणि तुमच्या व्हॉट्सअपवर काही गरजू मित्र असतील, काही शेतकरी मित्र असतील, काही महिला असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ झाला पाहिजे मित्रांनो. चला तर मित्रांनो, तुम्ही कंपल्सरी बंधनकारक आहे तुम्हाला सर्व नागरिकांना चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. चला तर तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. 5 मिनिटं.